आम्ही बघ कधी नारळ परडे
यावेळेस कुठेच पाऊस झाला नाही.
हम्म मला काय
तोडून
तर आता आम्ही आहोत रानमळा या गावी आणि ज्या ठिकाणी खंडेराव महाराज यांची आंघोळीचं स्थान म्हणून जे प्रसिद्ध आहे ती करा नदी इथून जवळच आहे. सोमवती अमावस्येला, दर सोमवती अमावस्येला खंडेरावाच्या ज्या मूर्ती आहेत त्या जेजुरीहून करा नदीवर आंघोळीसाठी आणल्या जातात आणि त्यानंतर मग त्या पुन्हा मिरवणूक काढून इथून परत तिथं त्यांच्या प्रतिकृती ज्या आहेत त्या तिथं परत स्थापन केल्या जातात.
जा जा सर, जा सर.
हां, बस चालू. हां हां. हॅलो, नमस्कार. मी मोनिका तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनपूर्वक स्वागत करते. आज आम्ही आलेलो आहोत kadepathar येथे. खंडोबा देवाचं जे मूळ स्थान आहे ते kadepathar आणि मंदिर जे आहे ते मागच्या बाजूला बघा डोंगरावर उंच आहे. तर दीड ते दोन तास जवळजवळ वरती चढायला लागतात. तर बघू आता कशा पद्धतीनं.
आमचा मला बघून घेते मी कशी.
kadepathar देवस्थानाच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलो. तिथं शंकराची भव्य अशी मूर्ती दृष्टीस पडली. तिथं डोकं टेकवलं, नमस्कार केला, येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करून पुढचा मार्ग सुखकर होऊ दे असं म्हणून डोकं टेकवलं. दगडी कमानीवर इथं kadepathar प्रसन्न असं लिहिलेलं सुद्धा दृष्टीस पडलं आणि पहिल्या पायरीला नमस्कार करून पुढच्या सर्व पायऱ्या ह्या आम्हाला सुखरूप वर पोचू देत आणि दर्शनाला जास्त त्रास होऊ नये असं म्हणून डोकं टेकवून तिथं नमस्कार केला आणि मार्गाला सुरुवात केली.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
फुसफुस व्हायला लागलं मला. ओ बापरे
तूच मल्हार भैरवनाथाच
भगवान.
देवा तूच मल्हार उधळी तो देवा भंडार.
तर ठिकठिकाणी असं बसण्यासाठी सुद्धा त्यांनी बाकं बसव बाकं बनवलेली आहे. एवढं आता खालून आलेलो आहोत आणि परत आणखी जायचं आहे वरती. चप्पल सटकते इथं.
हो ना, चला ना तुम्ही पुढे.
सदानंदाचा मार्तंड भैरवाचा kadepathar Maharaj की.
देव मातंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मातंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. शिव शंभूच अवतार देवा तूच मल्हार. भैरवनाथाच अवतार देवा तूच मल्हार.
पायथा ते वर गडापर्यंत चढणं हे थकवणारं काम असलं तरी वर ज्यावेळेस आपण मंदिरात दर्शन घेतो त्यावेळेस तो अनुभव अगदी सुखद असतो, यात शंकाच नाही. मला जरा थकवा जाणवत होता, पण तरीसुद्धा बसत उठत आम्ही गडापर्यंत पोहोचलो. त्यांनी ठिकठिकाणी असे बसण्यासाठी बाकं किंवा मग पायऱ्यांवर सुद्धा आपण बसू शकत होतो, अशा पद्धतीने त्या पायऱ्यांची दगडांची रचना होती. तर पिहू आणि शिवम जे आहेत ते अगदी आरामात हसत खेळत पायऱ्या चढत होते. मला जरा धाप लागत होती, म्हणजेच दम लागत होता. इथं अशा पद्धतीनं काही ठिकाणी जे भाविक असतात त्यांनी देणगी म्हणून घोडा किंवा मग पायऱ्या बांधण्यासाठी जे अनुदान दिलेलं असतं त्यांचीसुद्धा पायऱ्यांवर काही ठिकाणी नावं कोरलेली दिसली. हा दगडी पायऱ्यांचा मार्ग तसा चढायला आपल्याला जड जातो, उतरायला मात्र तेवढे कष्ट लागत नाही. उतरताना आपण पटापट उतरू शकतो, चढताना तेवढा आपल्याला दम लागतो. आपल्याला सवय नसल्यामुळे ते कदाचित होत असावं. कडेपठारवरून जेजूरगड हा सुद्धा आपल्या दृष्टीस पडतो, अगदी सुरेख वाटतं. kadepathar हे जेजूरगडापेक्षा जरा उंचीवर आहे. जवळजवळ आठशे ते नऊशे मीटर उंच हे स्थान आहे. हा गड चढायला जास्त जड वाटत असला तरी देवाच्या मूळ स्थानापर्यंत जाऊन आलो हे सांगताना आनंदही तेवढाच जास्तीचा होतो.
जेजूरगडाप्रमाणे मल्हारगडावर किंवा कडेपठारवर तेवढी गर्दी नसते. कदाचित ती त्या त्या प्रसंगी किंवा तिथं काही जे कार्यक्रम होतात त्यावेळेस असावी तेवढी गर्दी. पण आम्ही आता ज्यावेळेस गेलो त्यावेळेस अजिबात गर्दी नव्हती, कारण जेजूरगडापर्यंतच सर्व भाविक येतात आणि काहींना तर kadepathar हे देवाचं मूळ स्थान आहे याबद्दल माहितीच नसते. तुम्ही कडेपठारला जाऊन आलात का हो असं विचारल्यावर सुद्धा काहींच्या मनात असं वाटतं की हे काय नवीन. उंच डोंगरावर असलेल्या kadepathar या ठिकाणी जुनं खंडोबाचं स्थान आहे, परंतु जेजुरीला नव्याने देऊळ बांधण्यात आलेलं असून ते तीन शतकांपूर्वीचं देऊळ आहे. खंडोबाचं जुनं स्थान मात्र कडेपठारावरच आहे. पण खंडोबा देव हे जुन्या गडावरून नवीन गडावर कसे आलेत याबद्दल कोणालाही फारसी कल्पना नाही. आज आपण खंडोबा देव हे जुन्या गडावरून नवीन गडावर कसे आलेत याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती घेऊया. सुपे घराण्यातील खैरे हे भक्त कित्येक वर्षापासून खंडोबा देवाची भक्ती करीत होते. तो भक्त कायम म्हणजेच बारा महिने कऱ्हा नदीचं कऱ्हेचं पाणी आणून गडावर पायी जाऊन खंडोबाची पूजा करीत असे. कालांतराने त्याचे वय झाल्यामुळे त्याला ते शक्य होत नव्हते. तो शरीराने थकला होता. तेव्हा त्या भक्ताने खंडोबा देवाला विनंती केली की मी आता थकलो, माझ्या हातून सेवा होणे आता काही शक्य नाही. त्यावेळी खंडोबाने सांगितले की तू ज्या ठिकाणी दमशील त्या ठिकाणी मी अवतरेन. आणि खंडोबा देवाने जो मल्हारी मार्तंडगड आहे त्याला आपण जेजूरगड असं म्हणून सुद्धा ओळखतो, त्या ठिकाणीच त्यांनी वास्तव्य केलं. पण असं म्हटलं जातं की खंडोबा देवाचं मूळ स्थान हे कडेपठारच आहे. कृतयुगात मणी आणि मल्ल या दैत्यांनी पृथ्वीवर हाहाकार माजवला. सर्वसामान्यांना, ऋषीमुनींना ते छळू लागले, त्रास देऊ लागले. तेव्हा सर्वांनी मिळून भगवान महादेवांचा धावा केला. तेव्हा महादेवाने भैरवाचा अवतार घेऊन मणिमल्लाचा संहार केला. ज्यावेळेस भगवान शंकरामध्ये आणि या दैत्यांमध्ये युद्ध झालं त्यावेळेस भगवान शंकराचा पाय मल्लाच्या छातीवर पडल्यानंतर त्याची वाईट बुद्धी नष्ट झाली. त्याने क्षमा याचना करत भगवान शंकरांकडे वरदान मागितलं की तुझ्या नावाआधी माझं नाव यावं. भगवान शंकरांनी ते मान्य केलं, म्हणून खंडोबा देव हे मल्हारी झाले. मल्लाचा निपात करणारा तो मल्हारी. या मल्लाची मूर्ती आपल्याला देवळाबाहेर दृष्टीस पडते. खंडोबाच्या दर्शनाआधी त्याचे दर्शन घेण्याची प्रथा आहे. हेतू हा की वाईट विचार तेथेच टाकून भक्तांनी मंदिरात प्रवेश करावा. जेजुरीवर बकऱ्याचा नैवेद्य दैत्य मल्लासाठी असतो. खंडोबाला गोडाचा नैवेद्य. तुळजापूरला सुद्धा अशीच प्रथा आहे. राक्षसाला मांसाहार आणि देवीला गोडाचा नैवेद्य.
मल्हारी देवाचा वेश हा योद्ध्याचा आहे. जेजुरीतल्या खंडोबाच्या मूर्ती या काळ्या पाषाणाच्या आहेत. तिच्या चार हातांमध्ये खडक, त्रिशूल, डमरू आणि मणिमल्ल ह्या दैत्यांच्या मुंडकी आहेत. खंडोबा स्वतः योद्धा असल्याने युद्धावर जाताना बेलभंडारा वाहण्याची प्रथा ही फार पूर्वापासून येथे चालत आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, पेशवे तसेच अनेक ऐतिहासिक सरदार घराणी मोहिमांवर निघण्यापूर्वी किंवा शुभकार्याच्या प्रसंगी जेजुरीला बेलभंडारा उधळत असत, नवस बोलत असत, दानधर्म करत असत. खंडोबाच्या शेजारी म्हाळसा आणि बाणाई ह्या त्यांच्या पत्नींच्या दगडी मूर्ती आहेत. मूर्तीसमोर दोन स्वयंभूलिंगे आहेत. याबद्दलच्या अनेक लोककथा, लोकगीतं महाराष्ट्रात शतकानुशतके आपल्याला प्रचलित आहेतच. सर्वत्र एकट्या शंकराचं मंदिर असतं. जेजुरीत मात्र शिवपार्वती एकत्र आहेत. म्हणूनच नवदाम्पत्य लग्नानंतर जेजुरीला दर्शनासाठी येतात. तर आम्ही आता आहोत kadepathar जेजूरगडचं जे मूळ देवस्थान आहे खंडोबाचं, तेथे आलेलो आहोत. दर्शन अगदी मस्त झालं. हा मंदिराचा जो आहे तो एंट्रन्स आहे. आणि आता संध्याकाळचे किती वाजलेत, एक मिनटं, सहा साडेसहा वाजलेले आहेत. तर खूप छान असं दर्शन झालं, प्रसन्न वाटत होतं. आणि हा जो तुम्हाला गोल भाग दिसत आहे ना संपूर्ण, तो म्हणजे ते कासव काढलेला आहे. आणि पूर्वीच्या काळी कसं मंदिरात कासवावर पाय देऊन जाण्याची प्रथा होती, त्या पद्धतीनं ह्या कासवावर हळद उधळली जाते, त्यानंतर त्याच्यावर पाय देऊनच मंदिरात जातात. छान असं दर्शन झालं, मस्त प्रसन्न वाटत होतं. मंदिराचा जो आहे तो भाग मधला दाखवते. तुम्ही सर्वांनी सुद्धा देवाचं, खंडोबाचं जे हे आद्यस्थान आहे, मूळ स्थान आहे, येथे येऊन दर्शन घ्यावं. तुम्हाला नक्कीच सुखद अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, kadepathar महाराज की जय.